हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवूयात महाराष्ट्रातील झणझणीत अशी फेमस मिसळपाव. शक्यतो महाराष्ट्रातील बऱ्याच म्हणजे भरपूर लोकांना झणझणीत मिसळपाव ही फार आवडते. ही मिसळपावची रेसिपी वैयक्तिक आमच्या पद्धतीने मी इथे दाखवलेली आहे. ही मिसळपाव बनवताना मी इथे वैयक्तिक आमच्या पद्धतीने बरेच सिक्रेट मसाले वापरलेले आहेत. रेसिपी डिटेलमध्ये दाखवलेली आहे आणि करायला देखील तितकीच सोपी आहे. तर वेळ न घालवता लगेचच करायला सुरुवात करूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम आपल्या सर्वांचे स्वाद आपुलकीचा या चॅनलवर खूप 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 मनापासून स्वागत. मिसळची भाजी बनवण्याकरता मी इथे मोड आलेले अर्धा किलो मटकी घेतलेली आहे आणि सोबतच एक वाटी मटार. ही क्रोजन मटार आहे, म्हणजे ही मटार आपण वर्षभरासाठी कशी साठवून ठेवायची याचा व्हिडिओ मी या अगोदर तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. त्यातीलच मी एक वाटी मटार घेतली. ही मटार आपण दहा ते पंधरा मिनिटांसाठी अशीच पाण्यामध्ये ठेवून देऊ. वाटण बनवण्याकरता मी इथे चार ते पाच मध्यम आकाराचे कांदे उभे कट करून घेतलेले आहेत आणि एक वाटी खोबऱ्याचे काप घेतले. सुरुवातीला एका लोखंडी पॅनमध्ये मी हे खोबरे गुलाबी रंगावर भाजून घेतले आणि त्यानंतर हा कट करून घेतलेला कांदा देखील आपण भाजून घेणार आहोत. तर कांदा पॅनमध्ये टाकल्यानंतर अगदी अर्धा चमचा तेल टाकून हा कांदा आपण गुलाबी रंगावर येईपर्यंत परतून घेऊयात. तर काही मिनिटातच या पद्धतीने गुलाबी रंगावरती हा कांदा भाजून झालेला आहे. भाजलेला कांदा थंड करण्यासाठी आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. दहा ते पंधरा लोकांना पुरेल इथपर्यंत मी आज मिसळपाव बनवत आहे, त्यामुळे कांद्याचे प्रमाण जास्त घेतलेले आहे. कांदा खोबरे थंड करून घेतले. त्यासोबतच मी इथे पंधरा ते वीस लसूण पाकळ्या आणि तीन ते चार इंच अद्रकचे तुकडे घेतलेले आहेत. तर कांदा आणि खोबऱ्याचे वाटण करून घेऊ. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे सुरुवातीला खोबऱ्याचे काप मिक्सरमधून फिरवून घेतलेले आहेत. त्यानंतर त्यामध्येच गुलाबी रंगावर भाजून घेतलेला कांदा टाकला आणि सोबतच घेतलेले अद्रक आणि लसूणसुद्धा यामध्ये टाकून आपण याची बारीक अशी पेस्ट तयार करून घेऊ. तर या पद्धतीने इथे कांदा खोबऱ्याची पेस्ट व्यवस्थित अशी बारीक तयार करून घेतली. तर लगेचच भाजीला फोडणी करून घेऊयात. भाजी आपण जास्त बनवत आहोत, त्यासाठी मी पातेले इथे मोठे वापरलेले आहे. मिसळपावच्या भाजीवरती कट जास्त छान लागतो, त्यामुळे मी इथे भरपूर तेल वापरलेलं आहे. साधारण मी इथे एक छोटी वाटी तेल घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेल घेऊ शकता. तेल तापल्यानंतर फोडणीला जिरे टाकले आणि एक वाटी बारीक चिरून कांदा घेतला, म्हणजे चार ते पाच मध्यम आकाराचे कांदे बारीक असे कट करून घेतलेले आहेत आणि ते फोडणीला टाकून घेतले. कांदा आपण गुलाबी रंगावर येईपर्यंत परतून घेऊ. तर अगदी हलका गुलाबी रंगावर कांदा परतल्यानंतर त्यामध्ये आपण जी कांदा खोबऱ्याची पेस्ट तयार करून घेतलेली होती ती टाकून घ्यायची आहे. तर अगदी लो गॅसवरती आपण हा मसाला परतून घेऊयात.
तर तेल सुटेपर्यंत हा मसाला मी इथे परतून घेत आहे. सत्तर ते ऐंशी टक्के मसाला तळून झाल्यानंतर यामध्ये आपण बाकीचे साहित्य टाकून घेणार आहोत. तर इथे बऱ्यापैकी कांद्यामधून तेल इथे रिलीज झालेलं आहे. तेल व्यवस्थित मसाल्यामधून सुटल्यानंतर यामध्ये मी काही कढीपत्त्याची पाने टाकून घेतली. सुरुवातीला कढीपत्त्याची पाने टाकली तर ती जास्त करपली जातील म्हणून मी नंतर यामध्ये पाने टाकलेली आहेत. कढीपत्त्याची पाने टाकल्यानंतर मध्यम आकाराचा एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे, तो देखील यामध्ये टाकून घेतला. टोमॅटो कट करत असताना त्यातील बिया मी काढून टाकलेल्या होत्या. टोमॅटो तळण्यासाठी यामध्ये मी इथे एक चमचा मीठ वापरलेला आहे. मीठ टाकून झाल्यानंतर तीन ते चार मिनिटांसाठी हा मसाला पुन्हा एकदा आपण व्यवस्थित तळून घेऊयात. कांद्याचा मसाला व्यवस्थित असा तळून झालेला आहे. यामध्ये आपण काही कोरडे मसाले टाकू. त्यामध्ये अर्धा चमचा हिंग आणि एक चमचा हळद पावडर टाकली. सोबतच दोन चमचे मिसळ मसाला आणि दोन चमचे चिकन मसाला टाकलेला आहे. सोबतच मोठा एक चमचा सोलापुरी काळं तिखट आणि एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे. आता हे सर्व साहित्य आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मसाले दोन मिनिट परतल्यानंतर त्यामध्ये इथे मी एक वाटी पाणी टाकून घेत आहे. एक वाटी पाणी टाकून सुरुवातीला आपण हे मसाले थोड्या पाण्यामध्ये व्यवस्थित शिजवून घेऊयात. तर सुरुवातीला थोड्या पाण्यामध्ये पाच मिनिटे हे मसाले आपण व्यवस्थित शिजवून घेऊ. सुरुवातीलाच मी गॅसवरती दुसऱ्या बाजूला एका पातेल्यामध्ये ग्लासभर पाणी टाकून घेतलेली मटकी उकडत ठेवलेली होती. मटकी उकडत असताना त्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि एक चमचा मीठ टाकून मी ती उकडत ठेवलेली होती. त्यानंतर यामध्ये आपण उकडून घेतलेली मटकी टाकून घेऊयात. व्हिडिओ जास्त मोठा व्हायला नको त्यामुळे मी उकडलेल्या मटकीचा व्हिडिओ काढलेला नाही. तर पातेल्यामध्ये उकडून घेतलेली मटकी आपण पाण्यासकट सर्व यामध्ये टाकून घेत आहोत. सर्व मटकी टाकून घेतल्यानंतर आपण यामध्ये जसे लागेल तसे पाणी वापरणार आहोत. तर याच मटकी उकडलेल्या पातेल्यामध्ये मी पुन्हा एक ग्लास पाणी गरम करून घेतलेलं आहे, ते देखील यामध्ये मी टाकून घेते. शक्यतो कोणतीही भाजी बनवताना वरून आपण ज्यावेळी पाणी वापरतो ते थोडे गरम असले तर भाजीला कट व्यवस्थित येतो. त्यामुळे मी बऱ्याच भाज्यांमध्ये पाणी हे गरम करूनच वापरते. तर इथे देखील मी पाणी गरम करून वापरलेलं आहे. जेवढा आपल्याला याचा रस्सा करायचा आहे तेवढे पाणी गरम करून यामध्ये टाकून घ्यायचे. तर या पद्धतीने मी इथे मटकीच्या भाजीचा रस्सा वाढवून घेतला. भाजी ही आपण मटकीची झणझणीत करणार आहोत, त्यामुळे मी वरून आणखीन दोन चमचे सोलापुरी काळा मसाला यामध्ये टाकून घेतला. हा मसाला भाजी उकळताना वरून टाकल्यामुळे भाजीची टेस्ट छान येते. सोबतच वरून अर्धा चमचा मीठ टाकून घेतले. सुरुवातीला कांदा मसाला तळताना मीठ वापरलेले होते, नंतर मटकी शिजवताना मीठ वापरलेले होते, म्हणून मी नंतर चव पाहून अर्धा चमचा मीठ वापरलेला आहे. मीठ आपण तीन वेळा वापरलेलं आहे, त्यामुळे चव बघून व्यवस्थित अंदाज घेऊन तुम्ही मीठ वापरू शकता. तर भाजीला छान उकळी आल्यानंतर यामध्ये चिरलेली कोथिंबीर टाकली. यामध्ये आपण हा मॅगी मसाला टाकून घेणार आहोत. तर मिसळपाव बनवत असताना हा मी वैयक्तिक माझ्या पद्धतीने मॅगी मसाला वापरते. या पद्धतीने एक वेळा अवश्य भाजी करून पहा. मी इथे भाजीचे प्रमाण जास्त केलेले आहे, त्यामुळे मी इथे मॅगी मसाल्याच्या दोन पॅकेट वापरलेले आहेत. तुम्ही जर भाजी थोड्या प्रमाणात करत असाल तर एकच पॅकेट वापरा. तर या पद्धतीने ही भाजी आपण पाच मिनिटे शिजवून घेऊ आणि वरून आणखीन थोडी चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली. तर या पद्धतीने इथे मिसळची भाजी तयार झाली. तर पहा, व्यवस्थित असा भरपूर आपल्या भाजीला कट आलेला आहे आणि मिसळपावमध्ये ही थोडी झणझणीत आणि तर्रीदार छान लागते. तर आपण लगेचच मिसळपावसाठी लागणारी बटाट्याची भाजी करून घेऊया. त्यासाठी मी इथे पाच बटाटी उकडून घेतलेले आहेत. उकडलेल्या बटाट्याला बारीक आकारामध्ये कट देऊन घेत आहे. तर या पद्धतीने इथे सर्व बटाटी मी व्यवस्थित अशी कट करून घेतली. तर कट करून घेतलेली आपण याची भाजी तयार करून घेऊ. तर भाजी बनवण्यासाठी सुरुवातीला एक छोटंसं वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरचीचे तुकडे टाकून घेतले. मी इथे पंधरा ते वीस मिरच्या वापरलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी अधिक करू शकता. आणि सोबतच पंधरा ते वीस लसूण पाकळ्या आणि तीन ते चार अद्रकचे तुकडे टाकले. काही कढीपत्त्याची पाने देखील यामध्ये टाकली आणि मिक्सरला याची बारीक अशी पेस्ट तयार करून घेतली. तर या पद्धतीने इथे पेस्ट आपली तयार झाली. तर भाजीला फोडणी देऊन घेऊ. त्यासाठी एक मोठी कढई गरम करून घेतली आणि त्यामध्ये तीन ते चार चमचे तेल टाकून घेतले. तेल चांगले कडकडीत गरम झाल्यानंतर मोहरी आणि जिरेची फोडणी देऊन घेतली. जिरे मोहरीची फोडणी झाल्यानंतर यामध्ये आपण वाटून घेतलेले मिरचीचे वाटण टाकून घेऊ. तर मिरचीचे वाटण टाकल्यानंतर ही एक मिनिटासाठी मिरची तेलामध्ये परतून घेतली. त्यामध्ये इथे मी अर्धा चमचा हळद आणि पाव चमचा हिंग टाकलेला आहे. हळद आणि हिंग व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यामध्येच मी एक चमचा मीठ टाकून घेतले. मीठ चवीनुसार कमी अधिक करू शकता. व्यवस्थित तेलामध्ये सर्व साहित्य एकत्र झाल्यानंतर त्यामध्ये कट करून घेतलेला बटाटा टाकून घ्यायचा आहे. तर मी इथे बटाटा टाकून पुन्हा एकदा हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेते. तर बटाटा व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ. कोथिंबीर टाकल्यानंतर बटाटा लगेचच एक मिनिटामध्ये वाफून तयार झालेला आहे. हा बटाटा आपण उकडून घेतलेला आहे, त्यामुळे जास्त वेळ वाफवण्याची अजिबात गरज नाही. अशा छान छान आणि साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी स्वाद आपुलकीचा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर देखील करा. तर या पद्धतीने इथे आपली बटाट्याची भाजी तयार झाली. तर मिसळपावचा रस्सा तयार झाला आणि सोबतच बटाट्याची भाजी देखील तयार झाली.
तर मिसळपावसाठी मी इथे मिसळचा फरसाण घेतलेला आहे आणि सोबतच बारीक कट करून घेतलेला कांदा, कोथिंबीर आणि लिंबू लिंबू देखील चिरून घेतलेला आहे. तर लगेचच आपण मिसळपावची डिश तयार करून घेऊ. त्यासाठी एका डिशमध्ये मी इथे पाव घेतलेले आहेत, म्हणजेच हे लादी पाव घेतलेले आहेत आणि सोबतच चिरलेली कोथिंबीर, कांदा आणि लिंबू घेतले. तर डिशमध्ये सुरुवातीला आपण थोडा बटाटा पसरून घ्यायचा आहे. बटाटा टाकल्यानंतर त्याच्यावरतून आपण लगेचच फरसाण टाकून घेऊयात. तर फरसाण आवडीप्रमाणे टाकून घेतला तरी चालेल. तर मी इथे थोडा जास्तच फरसाण टाकून घेत आहे. फरसाण टाकल्यानंतर आपण तयार केलेली मिसळची रस्सा भाजी टाकून घेऊ. ही भाजीसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. तर मी इथे ही भाजी अशी सर्व व्यवस्थित टाकून घेतली. भाजीवरचा कट म्हणजेच भाजीवरील तरी देखील टाकून घेतली आणि वरून बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. सोबतच आवडत असल्यास थोडे लिंबू देखील टाकून घ्या. तर ही भाजी आपण जास्त झणझणीत बनवलेली आहे, त्यामुळे मी इथे थोडे लिंबू देखील टाकून घेते. तसं पाहिलं तर मिसळपावची भाजी ही झणझणीत भाजी खाल्ली तरच टेस्ट लागते. तर अशा पद्धतीने आपली इथे साध्या सोप्या पद्धतीने झटपट अशी मिसळपाव तयार झालेली आहे. तर ही भाजी बनवत असताना आपण जे काही मसाले वापरलेले आहेत त्यामुळे खरंच ही मिसळपावची भाजी फार टेस्टी होते. तुम्ही एक वेळा ही मिसळपावची भाजी आमच्या पद्धतीने करून पहा. मला खात्री आहे तुम्ही वारंवार याच पद्धतीने मिसळपाव बनवाल. तर ही करायला अगदी साधी सोपी आणि खाण्यासाठी तेवढीच टेस्टी मिसळपावची भाजी अवश्य करून पहा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.